जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन अठ्ठावीस डिसेंबर वैदिक कर्माच्या जोडीला भगवंताचे नाम घ्यावे गायत्री चरण झाल्यावर वैदिक ब्रह्मरुंदासमोर झालेले प्रवचन बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य अंदवलेकर महाराज काय म्हणतात ते तुम्ही वेदविद्या जाणणारे सर्वजण मोठे ज्ञानी भाग्यवान आणि पूज्य आहात इतकी वर्ष वेदविद्या तुम्ही जतन करून ठेवली हे तुमचे फार उपकार आहेत तुमची योग्यता खरोखर मोठी आहे त्यांच्या उलट माझी स्थिती आहे मी एक अज्ञ मनुष्य आहे मला वेदविद्येचा गंध नाही ग्रंथांचे ज्ञान नाही मी रामरायाचा एक दिनदास आहे त्यांच्या नामावर माझे प्रेम आहे माझे म्हणणे आपण प्रेमाने ऐकून घ्यावे वेदानी गायत्री अत्यंत पूज्य मानली आहे हे बरोबरच आहे कारण गायत्रीच्या उपासनेमध्ये विलक्षण सामर्थ्य साठवलेले आहे गायत्रीची उपासना करणाऱ्या माणसाच्या अंगी खरे वैराग्य आणि पावित्र्य असावे लागते पूर्वीचे ऋषी जनपदापासून दूर अशा अरण्यामध्ये आश्रम बांधून राहत असत कंदमुळे हा त्यांचा आहार असे इंद्रिय संयम हा त्यांचा मुख्य आचार असे सत्य हेच त्यांच्या वाणीचे भूषण असे काम क्रोध आहार आणि लोभ जिंकलेले विरागी ऋषी ही गायत्रीची उपासना करायला खरी योग्य माणसे होती परंतु आता काळ पालटला आहे ज्या प्रकारे जीवन ऋषी लोक जगत असत त्यापैकी आपणाजवळ आता काहीच शिल्लक राहिले नाही ऋषींचे सांग राहणे खाणे पिणे इंद्रिय संयम सत्यनिष्ठा यापैकी आपल्याजवळ काहीही शिल्लक उरले आहे त्या काळी ऋषींनी प्रजन्य सुक्त म्हटले की पाऊस पडत असे आणि ते सुक्त आज म्हटले तर साधा वारा देखील सुटत नाही ऋषींच्या अंगी तपश्चर्याचे सामर्थ्य होते म्हणून त्यांच्या आशीर्वादाला जशी किंमत होती तशी त्यांच्या शापाला देखील होती जेवणाबद्दल पूर्वी असणारी निष्ठा आज बदलली आहे सध्या परिस्थिती अशी आहे की वैदिक कर्मावरची श्रद्धा लोकांमध्ये पूर्ववत राहिलेली नाही आणि वैदिक कर्म यथासांग घडणे कठीण होऊन बसले आहे अशा स्थितीत आपल्याला शक्य आहे तितके वैदिक कर्म करावे परंतु चित्त चित्तशुद्ध होण्यासाठी त्यावर पूर्णपणे विसंबून न राहता त्या कर्माच्या जोडीला भगवंताचे नाम घ्यावे सध्याच्या परिस्थितीत संयमाची बंधने सुटत चालली म्हणून संतांनी कळवळून नाम घ्या असे सांगितलेले नाम हे अंगतूक नाही आदि नारायणाने वेद म्हणायच्या वेळी जो ओमचा ध्वनी केला ते नाम होय म्हणून आपण सर्वांना माझी विनंती अशी की आपण नाम घेत जावे किंबहुना आपण नाम घेतले तरच वेदांचा खरा अर्थ कळेल अशी माझी खात्री आहे वाक्य, वैदिक कर्मांना आहार विहाराची बंधने आहेत भगवंताच्या नामाला ती नाहीत प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम जय जय राम श्रीराम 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 जय राम जय जय राम अयोध्येचा राजा आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत म्हणजेच भगवान श्री राम आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद